मूर्तिजापूर शहराच्या जुन्या वस्तीमधील नगरपरिषद हद्दीतील खदान परिसरात खोदकाम सुरू असताना मोठा भुसभुशीत पोकळ भाग आढळून आला. या खोदकामादरम्यान काही हाडं व मातीची भांडी सदृश अवशेष सापडल्यानं संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. ही हाडं नेमकी कशाची आहेत, तसेच जवळपास वीस फूट खोलवर लागलेला खड्डा नेमका कशाचा आहे, याचा शोध घेण्यासाठी आमदार हरीश पिंपळे यांच्या नेतृत्वाखाली गुरुतत्व पुरातत्व विभागाच्या मार्फत सर्वेक्षणाची मोहीम सुरू करण्यात आली आहे. यावेळी घटनास्थळी आमदार हरीश पिंपळे, उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार शिल्पा बोबडे, मूर्तिजापूर शहर ठाण्याचे ठाणेदार अजित जाधव, ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार श्रीधर गुट्टे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र नेमाळे, नगरपालिका अभियंता संकेत तालकुकवार, माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे, संदीप जळमकर, कोमल तायडे, उपनिरीक्षक आशिष शिंदे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय देशमुख, तसेच शहरातील मान्यवर नागरिक, ज्येष्ठ पत्रकार दिलीप देशमुख अग्रवाल, समाधान इंगळे, Anwar khan, मोहम्मद रिजवान, अंकुश अग्रवाल, नरेंद्र खवले, नितीन टाले व इतर अनेक कार्यकर्ता, शरीर शहरातील प्रतिष्ठित नागरिक व ज्येष्ठ नागरिक सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. याबाबत जाणकारांच्या मते सापडलेली हाडं ही मानवाची नसून प्राण्याची असावीत अशी प्राथमिक शंका व्यक्त करण्यात आली आहे. पोलिसांनी पंचनामा करून ही हाडं तपासासाठी पुरातत्व विभाग किंवा फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवली आहेत. मूर्तिजापूर शहर प्राचीन असून इथं दादासाहेब जमादार यांच्या कार्यकाळात अनेक भुयारी मंदिरे बांधली गेल्याचं ऐतिहासिक नोंदींमध्ये उल्लेख आढळतात. तसेच गुप्तधन असल्याच्या चर्चाही वेळोवेळी रंगत असतात. अशा परिस्थितीत खदानीत लागलेला पोकळ भाग आणि त्यातून सापडलेली हाडे व अवशेष यामुळे नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. शहरात या घटनेबाबत उलटसुलट चर्चा सुरू असून खोदा पहाड निकला चुहा अशी उपरोधिक चर्चा सुद्धा रंगू लागली आहे.
खदान आणि तलाव वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत खोलीकरण, सरळीकरण आणि सौंदर्यीकरण या आवार भिंतीचं काम कॉन्ट्रॅक्टरच्या वतीनं सुरू असताना वरील वीस फूट कडक मुरुम बाजूला काढल्यावर एकदम नरम जागा लागली आणि ती जागा खुणली तर आपल्या पोकलँडचं बूम जाईन तिथपर्यंत ते नरम आहे, त्यातली काही हड्डी आणि अवशेष निघाले. याची माहिती आम्हाला भेटली. कॉन्ट्रॅक्टरनी मला सांगितल्यावर मी एडीओ साहेब, अपार साहेबाला सांगितलं, बोबडे ताईंना सांगितलं, आपले मूर्तीवरचे ठाणेदार अजित जाधव साहेबाला सांगितलं, ग्रामीणचे गुट्टे साहेबाला सांगितलं आणि आम्ही स्वतः इथं हजर राहून त्या मशीनद्वारे त्यातून ते मटेरियल काढून पाहिलं. त्या गड्ड्यातून हड्ड्या निघालेल्या आहेत. त्या हड्ड्याचं परीक्षण करण्यासाठी आज त्याचा पंचनामा केला. जिओलॉजिकल विभागाच्या इकडे आपण हे पाठवून हे कशाचे आहे, काय आहे याची आपण खात्री करणार आहोत. पण ही जी ईर दिसून राहिली आहे याचा अजून अंत लागलेला नाही आहे. आणि ह्या हा जो हे जे मटेरियल आहे हे पं वीस बावीस फूट हे कडक होतं आणि त्याच्यानंतर हा गड्डा सापडलेला आहे. जर विहीर असती तर बांधेल असतं, तर बांधल्यासारखं काही सापडलं नाही आणि किती खोल आहे याचा अजून अनुमान लागून नाही राहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.